Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मार्केटमध्ये खूप छान मस्त असे लुसलुशीत गाजर यायला लागले आहेत. टेस्टलाही गाजर खूप छान आणि खूप खमंग असे लागतात, पण जर गाजराचा हलवा करून आपण खाल्ला तर खरंच खूप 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 छान आणि खूप अप्रतिम असा होतो. आणि हा गाजराचा हलवा आपण फ्रीजमध्ये कमीत कमी 15 ते 20 दिवस तरी आरामात ठेवू शकतो. इतका हा मस्त आणि सुंदर होतो. जेव्हा कधी आपल्याला एखादी स्वीट डिश खायची आहे तर आपण हा हलवा गरम करून परत खाऊ शकतो. इतका हा हलवा टेस्टी आणि मस्त होतो. अचानक कोणी पाहुणे रावळे आले त्यावेळेलाही आपण पाहुण्यांना हा गाजराचा हलवा सर्व करू शकतो. म्हणजे आणि तब्येतीसाठी म्हणाल तर खरंच गाजराचा हलवा तब्येतीसाठी खूप हेल्दी असा असतो. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच तब्येतीसाठी हा गाजराचा हलवा अतिशय पौष्टिक असा आहे. चला तर मग झटपट हा गाजराचा हलवा बनवण्याची रेसिपी पाहूयात. या ठिकाणी मी 250 ग्रॅम गाजर मस्त असा किसून घेतला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. 8 ते 10 बदाम, 5 ते 6 काजू, 3 ते 4 हिरवी विलायची आणि एक मूठभर मी मनुके घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते मस्तपैकी या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत किंवा थोडेसे हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. शक्यतो आपल्याला गाजराचा हलवा बनवण्यासाठी तूप जे आहे ते साजूक तूपच वापरावं. साजूक तुपामध्ये बनवलेला गाजराचा हलवा खूप खमंग असा होतो, खायला खूप टेस्टी लागतो. जे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय थोडेसे हलकेसे परतून घेतले आहेत ते एका प्लेटमध्ये काढून ठेवले आहेत आणि त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तूप ॲड केलं आहे आणि किसलेलं जे गाजर आहे ते या तुपामध्ये आपल्याला घालायचं आहे. गाजर हे बारीक किसणीने किसावे, म्हणजे हलवा जो आहे तो अगदी पटकन होतो आणि खूप टेस्टी असा लागतो. बारीक किसणीने गाजर किसल्यानंतर खूप जास्त वेळही लागत नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये आपला गाजराचा हलवा तयार होतो. साजूक तूप वापरल्यानेही गाजराच्या हलव्याला टेस्ट खूप छान येते. गाजर पॅनमध्ये ॲड केल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 मिनिट मस्त असं हलवून घ्यावं. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास दूध टाकावं. हे दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरला ठेवलेलं दूध आहे, गरम वगैरे असं नाही. तर या ठिकाणी मी साधारणपणे 200 ग्रॅम एवढं दूध ॲड केलं आहे. दूध ॲड केल्यानंतर आपल्याला गाजराच्या हलव्यावरती झाकण ठेवायचे आहे कमीत कमी 5 ते 7 मिनिटासाठी. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही. 5 ते 7 मिनिटानंतर आता झाकण खोलायचे आहे आणि हलव्याला एकदा मस्त असे हलवून घ्यायचे आहे आणि परत एकदा यावरती झाकण ठेवून द्यायचे आहे. जोपर्यंत सर्व दूध आटत नाही आणि गाजराचा हलवाचा जो कलर आहे तो चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला यावरती झाकण ठेवून मध्ये मध्ये सतत थोडंसं हलवत राहायचं आहे. 1-2 मिनिटांनी 1-2 मिनिटांनी असे करून आपण हा हलवा मस्त असा हलवून घ्यायचा आहे.
साधारणपणे 5 ते 7 मिनिटांमध्ये हलवा जो आहे तो मस्त असा शिजला जातो. वरून आपल्याला साखर घालायची आहे. या ठिकाणी मी 200 ग्रॅम एवढी साखर घातलेली आहे. काही व्यक्तींना गोड खायला खूप जास्त आवडते, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर जी आहे ती कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर एकदा हलवा मस्त हलवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हलकंसं यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटाची याला एक वाफ काढून घ्यायची आहे. साखर जेव्हा हलव्यामध्ये मेल्ट होते तेव्हा गाजराच्या हलवाचा जो कलर आहे तो खूप चेंज असा होतो. या ठिकाणी मी अर्धा लिटर दुधाला वरती जी साई आली होती ती साई काढून ठेवली होती. ही सर्व साई आपल्याला आता हलव्यामध्ये घालायची आहे. साई जर नसेल तर तुम्ही मिल्क पावडर जी आहे, दूध पावडर, ती टाकू शकता, पण साई घातल्याने हलवा खूप छान आणि खूप खमंग मस्त असा होतो. मिल्क पावडर कधी बनवलेली असते हे आपल्याला माहिती नसते, त्यामुळे हलवा कदाचित पटकन खराब होण्याची शक्यता असते जर तुम्ही जास्त दिवस स्टोअर करणार असाल तर. अदरवाईज तुम्ही 1-2 दिवसासाठीच जर हलवा बनवत असाल तर मिल्क पावडर वापरली तरीही चालते. आता ही साई जी आहे ही ह्या हलव्यामध्ये मस्तपैकी छान अशी एकदा मेल्ट होऊ द्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला हलव्याला मस्त असं हलवत राहायचं आहे. दुधाच्या साईला आणि मिल्क पावडरला अजून एक ऑप्शन आहे, थोडासा खवा असेल तर तुम्ही खवाही या हलव्यामध्ये ॲड करू शकता. त्यानेही हलवा जो आहे तो मस्त असा दाणेदार होतो. पण जर खवा किंवा मिल्क पावडर दोन्ही नसेल तर दुधावरची घट्टसर साई असते जी प्रत्येक घरामध्ये एनी टाईम कधीही उपलब्ध असते, म्हणून मी या ठिकाणी साईचाच वापर केलेला आहे. साई जरी घातली तरी हलवा मस्त असा होतो. साई घातल्यानंतर आपल्याला हलवा मस्त हलवत राहायचा आहे. नंतर थोडीशी यामध्ये विलायची पूड टाकून याला एक अर्ध्या मिनिटाची वाफ देऊन घेतली होती. वेलची पूड टाकल्यानंतरही हलवा खूप छान आणि खूप मस्त असा स्वादिष्ट होतो. आता हलव्याला खूप छान असा कलर आला आहे आणि हलवा आपला रेडी झालेला आहे. फक्त आता ड्रायफ्रूट्स जे आहेत ते ॲड करणं बाकी आहे. हलव्याला कलर जो आहे तोही खूप सुंदर असा आला आहे. साखर जेव्हा मेल्ट होते त्यानंतरच हलव्याला मस्त असा कलर येतो. आता मी जेवढे काही ड्रायफ्रूट्स घेतले होते ते हलकेसे कुटून घेतले होते खलबत्त्यामध्ये, तेही आपल्याला यामध्ये मस्त ॲड करून घ्यायचे आहेत आणि एकदा हलवा मस्त हलवून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतरही हलवा खरंच खूप सुंदर आणि खूप टेस्टी असा होतो. आता हलवा आपल्याला पटपट असा 2 मिनटं सलग हलवून घ्यायचा आहे. आता आपला हलवा जो आहे तो खाण्यासाठी तयार आहे. मस्त आणि खमंग हा हलवा एनी टाईम आपण कधीही खाऊ शकतो. लहान मुलांना हलवा खूप खूप आवडतो. तर नक्की अगदी साध्या, सिंपल आणि खूप सोप्या पद्धतीने मी हा हलवा बनवला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवरती जर नवीनच असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हो, तुमच्याकडे हलवा बनवण्याची जर वेगळी काही पद्धत असेल तर नक्की मला शेअर करा किंवा कमेंटमध्ये सांगा, त्याप्रमाणे मी नक्की हलवा बनवण्याचा प्रयत्न करेल, कारण गाजराचाहलवा ही माझ्या घरातील सर्वांचीच खूप आणि खूप फेवरेट अशी डिश आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Bye bye, take care.